नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे Bhakti Babar Vlogsमध्ये. मी भक्ती अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही नणंद भाऊजा यांनी घाट घातलेला होता करंजा बनवायचा. त्यासाठीच मी इथं शेंगदाणे आणि तीळ भाजून घेतले. नणंदबाईंनी मला गूळ फोडून दिला आणि मी सगळ्यात अगोदर काय केलं, थोडीशी साखर घेतली, अर्धी वाटी बडीशोप घेतले आणि अर्ध पॉकेट आपला विलायची घेतली. ते मिक्सरला बारीक केलं आणि मग त्यामध्ये शेंगदाणे आणि गूळ टाकून बारीक करायला मी सुरुवात केली. आणि माझं इथं ना पारा थोडासा चढला होता, कारण मला घाई होती, लाईट सारखं जात होती जात होती येत होती. मला सारण बारीक करायचं ना, आहोची घाई, चहा कर चहा कर चहा कर. आमच्या दोघांची बडबड ऐकून नणंदबाई आल्या आणि म्हणल्या मी चहा करते. आणि त्यांनी चहा ठेवलासुद्धा आणि बनवून घेऊन गेल्यासुद्धा बागेमध्ये देण्यासाठी कामगाराला चहा. मी म्हणलं थांबा एवढं बारीक करून देते, तर नाही म्हणले लवकर कर. मग थोडासा मला बी गुस्साच आला, कधी कधी येतो. करंजासाठी मी सारण तयार केलं. नणंदबाई आता इथं कणिक मळतायत, म्हणजे आपला मैदा. जय बाप्पा जय बाप्पा. काय बनवते रे? कानोले करंजा. समर्थ इथं करंजा बनवायला लागतंय. आवडतात तुला? पहिलं सूप भरल्या भरल्या मी तेल ठेवलं लगेच तापायला, लाईट होती तोपर्यंत, कारण गॅसपेक्षा शेगडीवरती खूप चांगलं पटापट कामं होतात आणि तळतंसुद्धा छान. आणि समर्थ मदत करतोय ना, त्यामुळं मला थोडंसं सोपं जातंय पटकन भरणं आणि तळणं. आणि तेच इथं घाईघाईमध्ये काम चालू होतं. आणि खरंच सांगते, 3 दिवस झाला असा पिट्टा पडलाय ना, खूप असं नको नको झालंय, पण लेकरं ते खायचे म्हणून ना करावं लागतं.
फुगल्या तर चांगल्या बाबा समोर, फक्त पॅक ही कर व्यवस्थित. ताजं ताजं तळल्यावर फुगते तर का?
म्हणजे हडकल्या पुन्हा फुगून असते ना.
हा झालं झालं झालं, एकच मिनिट. आहो म्हणून मी आवाज दिले तर आपण बी आहो आई बोलवती, <laughs> मम्मी बोलते आई म्हणते.
आज गाडी लई जेवली सकाळ भरभर चालते. सांगोल्यापेक्षा इथं बरं वाटलं त्याला. सांगोल्यात पिंजऱ्यात मम्मी घालती.
सगळ्यांनाच.
तुझ्यामुळे झालंय सगळं.
तुझ्यामुळे मी सुद्धा अडकले पिंजऱ्यात. छान झालं तेव्हा समर्थ भरतोय.
असं शिकव त्याला.
सिंपल आहे काम.
चहा देऊन तासभर झालं नाही तोपर्यंत नाश्त्यासाठी आले. तर कामगारासाठी मी इथं ताट वाढून दिले, आहोंलाही स्पेशल ताट वाढून दिलं.
इथं करंजा तळते आणि ह्या सगळ्या करंजांना समर्थनी भरलेत. छान अशा टम्म फुगलेत. तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवा.
मेरा बाया हात है.
हां छान आहेत बाळा, छान, एक सुद्धा फुटली नाही.
तुला कुठं दिसली? लाल कुठं दिसली?
तूच लाल दिसते, सगळं लाल.
का उघडा झालं तुझं?
एवढ्या फुगलाल त्या की पलटीच मारणार ते एक बाजू तवर लाल व्हायला.
शेगडी बंद करायची.
बंद करायची नव, ह्यांना पलटी मारलं तरी आपोआप ही व्हायला दुसऱ्या बाजूला.
शेगडी तेल तापलं लाल होते, शेगडी लई तापू द्यायची.
लई पांढरं काढलं की कच्चं राहते.
ननंदबाई लाटून देत होत्या आणि मी सारण भरून परत तळतसुद्धा होती आणि त्यांना लाटायला खूप सोपं जातं. आणि जर ते वर्षी पण आमचं ठरलेलंच आहे, ते लाटूनच देतात, भरायला त्यांना खूप किचकट वाटतं. आणि तळायचं पण त्यांना मी नाही तळू देत, मीच तळते, जमत नाही. त्यांचा हात थोडासा तुम्हाला दिसतच असेल इथे तो कोपरं त्यांचं संधिवात आहे त्यांना, त्याचा जरा थोडासा त्यांना त्या एका हाताला कोपऱ्यात त्रास होतो, त्यामुळं मग म्हणलं मीच तळते सुद्धा. आणि बघा ना, त्यांनी माझ्यावर किती लाटून फरा फरा टाकले इतकं मोठं, कारण मी भरते पण आणि उभा टाकून तळते सुद्धा, त्यामुळे थोडंसं मला वेळ लागत होता. आणि समर्थ गेला दवाखान्यामध्ये, त्याची तब्येत बरी नव्हती म्हणून त्याला पप्पा दवाखान्यामध्ये घेऊन गेलेत.
बघा ना,
आणि इथं आलेली आहे खारुताई.
आमच्या करंज्या करून झाल्या आणि आहो गेले समर्थला थोडंसं दवाखान्यात घेऊन, त्याला अलर्जी झाल्यासारखं झालं आहे गावाकडं आल्यानंतर, वातावरण चेंज झालं, तेलकट खाणं, पाण्यात चिखलात खेळणं, तर दवाखान्यात घेऊन गेलेत. सोबत लाडू पण गेलाय आणि ननंदबाई गेलेत म्हशी घेऊन येण्यासाठी. आणि मी आता बसले थकून एकदम, अजून घरातला पसारासुद्धा काढलेला नाही, जसा आहे तसाच आहे, काढायचा आहे मला, आवरायचा आहे. आणि धनतेरसची पूजा. तर चला पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. करंज्याचा ब्लॉग तुम्ही शॉर्टपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.